हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. किल्ला जो आहे तो आरूचा तयार झालेला आहे, सुरू आहे अजून <laughs> काम आहे, होईल 1-2 दिवसामध्ये पूर्ण. मी सकाळी देवपूजेला घेतलं. तुम्हाला हे जरा वेगळं वेगळं दिसत असेल, कारण तुम्ही आत्तापर्यंत माझी देवपूजा बघता, तर त्याच्यामध्ये ना हे एवढं काही मी लावत नाही. किट्टो रविवार होता, काल सुट्टी होती, त्यामुळे एक दिवस म्हणली मम्मी मी आज देव पूजतो, मला कुठं पूजायला मिळते, मी सकाळी जातो आणि मला मिळतच नाही, आज एक दिवस. बरं ठीक आहे म्हणलं पूज. किती उशीर 2 तास ती पूजा सुरू होती आणि एवढं लावले ना, हळदी असू दे, कुंकू असू दे, चंदन असू दे, ते पंचपाळ जे आहे त्यातलं सगळं भिजलेलं आहे, सगळा ते आपण काला काला म्हणतात ना असं करून ठेवलेलं होतं आणि सगळ्या देवांना पण. आणि इथं तर काय अवस्था केली, ती कुठून हिला बुद्धी सुचलेल काय माहीत. <laughs> देवीला मळवट कशानं भरला, ठीक आहे कुंकानं भरू दे की, तिनं काय केलं तेल आणि कुंकू मिक्स केले, ते सगळं झालं चोपाट, अखंड मुकोटा चोपाट झाला. सोबत ते मोत्यांच्या लड्या वगैरे डिझाईनसाठी लावलेल्या त्या सगळ्या चोपाट झाल्या, काही निघता निघेना. आता याला तर काय असं बाय साबण निरमा लावा आणि घासून काढा असं नव्हतं. मी म्हटलं ठीक आहे राहू दे, कापडाने एखाद्या पुसून घेऊया नंतर, फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आज कसं बघा, आजचा दिवस आहे पौर्णिमेचा, आता 12ला तर पौर्णिमा लागले, पण शेवटी पूर्ण देवपूजा माझी राहणार होती पौर्णिमेमध्येच, म्हणून म्हटलं चला कलर जो आहे तो उद्या जमेल न जमेल जो काय असेल ना, तर आज स्वच्छ घासून घेतला, स्वच्छ पुसून घेतला. त्याच्यानंतर नागवेलीची पानं जी आहेत ना, खाऊची पानं होती घरात, कारण सणासुदीच्या वेळेला एक्स्ट्रा पानं आणून ठेवलेली होती, त्यातलीच पानं लावली. कधी जर कलशाला पानं नसतील तर असं नाही की बाबा पानं नाहीत म्हणजे कलश भरायचा नाही वगैरे, काही प्रॉब्लेम नाही आहे. कलश असला तर बेस्टच आहे, कारण कलशामध्ये बघा जसा पैसा, सुपारी, हळदी, कुंकू, तांदूळ हे महत्त्वाचे घटक आणि पाणी. दुसरी गोष्ट, कलशावर नारळ आणि खाऊच्या पानाचा सुद्धा महत्त्वाचा मान असतो, असेल तर ठीक, नसेल तर राहू दे. बाकी याला ह्या मुखवटा असू दे नसू दे, हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये असायलाच हवा. तुमच्यात जर नसेल तर खरंच सांगते मी, आज पौर्णिमा आहे, उद्या सकाळी पूजा, कारण मंगळवार पण येत आहे आणि उद्या पण पौर्णिमा असणार आहे ना, तर तुम्ही ते करा म्हणजे करा. आणि कुंचन सेवा, श्रीयंत्र सेवा, ह्या सगळ्या सेवा तुम्ही आज संध्याकाळी 6च्या पुढे कधीही करू शकता किंवा उद्या सकाळी पौर्णिमेच्या ह्याच्यामध्ये करा. पौर्णिमेला होता होईल तेवढं कुंचन सेवा असू दे, पुन्हा आपलं यंत्रसेवा असू दे, फोटो जरी असेल, यंत्र नसेल तर लक्ष्मीचा फोटो असू दे, लक्ष्मीची मूर्ती असू दे, तिच्या पायापासून वरपर्यंत ना कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करण्याला खूप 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 महत्त्व आहे, त्यामुळे ह्या पौर्णिमेच्या तरी सेवा करा. बाकी सत्यनारायण करतात, मलाच जमलेलं नाही बघा, अजून सत्यनारायण जमलेलं नाही, काय माहीत आता कधी होते कधी योग येते. तर ह्या वातीबद्दल एक कमेंट होते की वात कशी घालते, बघा आज मी तुम्हाला दाखवत आहे. आपली नाडी असते ना, ती नाडी घ्यायची आहे. याला कापसाची वगैरे घालायची नाही. अशा पद्धतीने नाडी सिंगल लावायची नाही, डबल दोन ह्याच्यामध्ये करायचं आणि वरच्या साईडनं खाली एकदम ढकलत गेल्यानंतर जे आपले फिरवायचं आहे ना, हे बघू शकता, हे फिरवत जायचं, हे उलटं फिरवायचं. वात वर घेताना तुम्ही जे फिरवताना त्याच्या विरुद्ध दिशेला फिरवायचं. नाडी जी आहे ती पूर्णपणे खाली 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 सरकत येते. सॉरी बरं का, तुम्ही म्हणसाल आता ही वात नाडी का म्हणते, पण ते आपण नाडीच घातलेली आहे ती दोरी, दोरी पांढरी दोरी, त्याच्यामध्ये लाल मिळते, तर लाल घेऊ नका सांगेन, व्हाईट कलरचीच घ्या, कारण ही प्युअर कॉटन असते. त्यामध्ये पण फरक आहे बघा. मी दुकानदाराशी बोलले ना, तर तेव्हा त्याने सांगितलं की तुम्ही घेताना व्हाईट कलरची घ्या, ती प्युअर कॉटन आहे, तिच्यामध्ये तेल शोषून घ्यायची क्षमता आहे आणि ती मधी विजणार नाही. जर तुम्ही लाल किंवा इतर कलरची घेतली तर त्याच्यामध्ये ना मधी मधी नायलॉन वगैरे टेरिकॉट वगैरे असं काय काय आहे, त्यामुळे ते व्यवस्थित पेटणार नाही. कारण का तेल शोषून नाही घेतलं तर मग वात कशी होणार, त्यामुळे ते मधी आधी दिवा विझतो. हे मी अखंड नवरात्रीमध्ये लावला ना दिवा, पहिल्या दिवसापासून लावलेला दिवा शेवटचा दिवस झाला तरीही 2 दिवस चालू होता. म्हणजे विचार करू शकता की हा दिवा, ही वात किंवा हे बेस्टच आहे. मी तर 99% देईन. तुम्ही म्हणसाल 1% कुठेही केलं तर 1% मी कुठेही करत नाही, पण जसं म्हणतात ना प्रत्येक गोष्ट 100% नसते, काहीतरी एक त्याचा पॉईंट असा असतो म्हणून. आणि आता मला तर खूप आवडला. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्याकडून लावताना काय मिस्टेक होतात का त्या बघा आणि मग त्याच्यामध्ये दुरुस्त करा, अन्यथा तो दिवा A1 आहे. फक्त डबल घाला बरं का, सिंगल घालू नका. चला आज व्यवस्थित खूप छान अशी माझी पूजा करून घेतली. मी काय तुम्हाला सगळं शेअर केलं नाही, कारण ऑलरेडी माझी पूजा वगैरे तुम्ही आधीमध्ये बघताय. पण जसं असतं ना आता असं अमावस्या पौर्णिमा असू दे, गुरुवार असू दे, शुक्रवार असू दे, अशा काही ह्याच्यामध्ये ना सगळं काढायचं, सगळं पुसायचं. इथला पूर्ण एरिया जो आहे ना तो मी कापडाने, एक ओला कापड, एक वाळा कापड, खालचं ड्रॉवर असू दे, ड्रॉवरच्या खालचा असू दे, म्हणजे ही सगळी डीप क्लिनिंग पण थोडीफार तिथली करून घेतली आणि सगळी पूजा जी आहे पण ती पण करून घेतली. त्याच्यानंतर आले स्वयंपाकाला. काल मी जेव्हा नॉनव्हेजची रेसिपी म्हणजे अंडा भुर्जी केली, बऱ्याच जणींना ते आवडली. काही कमेंट आले की मी पण करून बघेन, तर येस नक्की बघा. दुसरी गोष्ट कमेंट हायलाईट झाली ती म्हणजे अशी काय, तर तू मुलांना बिंदास्त दे. बऱ्याच जणी म्हणल्या की दादा कष्टाचं काम करतात दे. खूप बरं वाटलं. मी जसं काय म्हणले की मी बिनधास्त एक माझं जे आहे ते खरं खरं शेअर करते ना, त्याच्यामागं कारणं आहेत की 90% जणी आहेत ना त्याला सहमत होऊन सपोर्ट देतात. जे रिअल शेअर करते ना त्याचा रिस्पेक्ट करतात. त्यामुळे कधीच असं वाटत नाही की खोटापणा येत नाही की बाबा हे लपवावं ते लपवावं, हे खोटं बोलावं ते खोटं कारण मला माहीत आहे की ऑडियन्स आपला असा आहे ना की जे काय आपण प्रामाणिकपणे शेअर करतो त्याला मनापासून ॲक्सेप्ट करून सपोर्ट देणार आहे. त्यामुळे कधीच येत नाही आहे मनामध्ये की बाबा म्हणजे लपवाछपवी वगैरे, खोटं बोलणं वगैरे ह्या गोष्टी. त्यामुळे बिंदास्त जे काय बनवत असते ते शेअर करते, जेव्हा नाही बनवत तेव्हा नाही शेअर होत. तर असं पहिल्यांदा भात लावून घेतला, त्याच्यानंतर कांदा जो आहे ना ते 4 कांदे चिरून घेतले, कारण आज खायचं होतं. बघा आता मी जसं म्हणलं ना, एक 4 दिवस फरमाईश करते आणि नंतर कुणीच फरमाईश कधीच करत नाही आहे. आपल्या घरातला नियमच आहे तो. आणि 8 दिवसात वैतागलेले आहेत, पहिल्यांदा सगळ्यांनी पकडून ही केलेलं आहे, त्यामुळं माझं काय नाही, मला सवय आहे. आणि तसे तर उपवास आधीमध्ये माझे असतात, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. तुम्ही महिनाभर जरी खिचडी दिली, महिनाभर जरी भगर खा म्हणला तरी पण चालतं. पण हे सगळ्यांचं पहिलं होतं ना, त्यामुळे थोडंफार हे होतं. तर मी बेसन, सुक्का बेसन, आर्यनची फरमाईश होती की मम्मी सुक्का बेसन आज जो आहे तो बनव. सुरुवातीला मी पीठ मळून घेतलं, पातं जे आहे ते बदलून घेतलं. आता हे मला घेऊन बरेचसे दिवस होत आले बरं का, तर अजूनसुद्धा कुठलंही मोंड झालेलं नाही. तुम्ही बघताय मी तर एवढी तुबलते ना त्याला, म्हणजे मी माझ्यासारखं तर याचा वापर कोण करत असेल का नसेल मला माहीत नाही बाबांनो. मला तर खूप म्हणजे वापर होतो. तरी आता जसं की एक सिंगल किंवा एक डबल असंच काहीतरी बनवते. जेव्हा सगळं जेवण असतं ना, तुम्ही बघताय एखादं पंचपक्वान्न वगैरे थाळ्या जर मी रेग्युलर जर बनवायला लागली तर त्याचं काही धडगत नाही आहे, <laughs> कारण वापरच तेवढा मी करत असते. सध्या थोडंसं कामाच्या ह्याच्यामुळं थोड्या रेसिपी कमी कमी बनवते. जे काय असेल आपलं पोट भरण्यापुरतं, आपण म्हणतो ना जगण्यापुरतं जेवण जे आहे ते बनवते. अन्यथा माझ्या पहिल्या जर रेसिपी बघितल्या असतं तर मग सांगू नका, खूप वापर झाला असता. पण A1 best आहे ते पण. असं जिऱ्याची फोडणी दिली, कांदा व्यवस्थित भाजून घेतला, थोडंसं कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर धना पावडर टाकलेले आहे आणि बेसन जे आहे ते तेलामध्येच ह्याच वेळेला टाकायचं. आणि तुम्हाला जर हे गुटळ्या फोडून करणं वैताग वाटत असेल ना, तर एक काम करायचं, आधी 5 ते 10 मिनिट ना बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं. जसं आपण डाळीचं पीठ भाजतो ना तसं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली टाकून डायरेक्टली पाणी ओतलं तरी पण चालेल. आणि ह्याच्यामध्ये ना मी विसरले की मला ना हिरवी मिरची आणि जो काय मी लसूण वापरलेला ती पेस्ट आधी घालायची होती, पण मी विसरून गेले, त्याच्यामुळे मी पुन्हा तेल थोडंसं टाकून घातलं. हा सुका झुणका कोणालाही आवडेल, कोणालाही म्हणजे कोणीच मला तर वाटतं की म्हणणार नाही. तुम्ही एकदा करून बघा, जरी कोणी करत असेल तर बेस्टच आहे, नसेल तर करून एकदा बघा. आणि थोडंसं गरम पाणी जे आहे ना थोडंसं नॉर्मली टाकायचं, अगदी नॉर्मल गरम पाणीसुद्धा चालेल. आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याला झाकून बारीक फ्लेमवर वाफलवून घ्यायचं आहे, कारण ते शिजणं पण गरजेचं आहे. भले तुम्ही पीठ भाजून घेतलं असलं तरी पण त्याच्यामध्ये पाणी वगैरे घातलेलं आहे ना, त्यामुळे ते शिजणं पण थोडंफार गरजेचं आहे, त्यामुळे त्याला वाफवून शिजवायचं. आता बटाटा जो आहे ना तो उकडवून घेतलेला होता, त्याची लबतब आमटी जे मी पहिला कुस्करून जरा टाकायची ना तसं न टाकता खिसून घालणार आहे. एक सलग ग्रेव्ही होते आणि ती ग्रेव्ही जेव्हा कधी तुम्ही पुरीची भाजी बनवता म्हणजे पुरी बनवचाल त्यावेळेला पण खाऊन बघा. जेव्हा तुम्ही नुसता भात बनवताय तर त्यावेळेला अशी बटाट्याची भाजी आणि भात त्याच्यासोबतसुद्धा कॉम्बिनेशन चांगलं, भाकरीबरोबर एक नंबर लागतं. मी बेसन बनवले तर त्याच्यासोबत हा बटाटा खूप छान चवीला लागतो. तर ग्रेव्हीसाठी फक्त मी वापरलेला आहे कांदा, टोमॅटो, लसूण. आलं तर नाही आहे, कोथिंबीर तर नाही आहे, त्यामुळे ते स्किप करून टाकलं. एवढ्याचीच ग्रेव्ही फोडणी देऊन कढीपत्ता मात्र घालायचा आहे. कढीपत्त्याने याला टेस्ट छान येते. आणि त्या ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी ओतून थोडीशी शिजवून घ्यायची, कारण कुठलीही ग्रेव्ही आपण जोपर्यंत शिजवून घेत नाही तोपर्यंत आपल्या भाजीला चवच येत नाही आहे. सगळं लगेच पटापटापटा जे ओततात ना त्यांना सांगेन तुम्ही असं करू नका, याने तुमच्या स्वयंपाकाची चव एकतर आंबट येणार, एकतर तिखट येणार. एकदम सपक जर चव येत असेल, म्हणजे काही कमेंट असतात मला की ताई माझ्या हाताला चव नाही का गं, माझ्या हातचं चविष्ट होत नाही, तर हातच्यावर काही नसतं ताई नो. ज्यावेळेला तुम्ही स्वयंपाक बनवता ना तर ते पदार्थ किती भाजू देताय, शिजू देताय, त्यालावर महत्त्व असतं. आता पूर्ण भाजी झाली तर जास्त उशीर उकळवत ठेवायची नाही आहे, शिजवत ठेवायची नाही आहे, त्यांना तिची चव कमी होते. पण सुरुवातीला तुम्ही सगळं पटापटा टाकताय आणि तसंच पाणी ओतताय आणि तसंच सगळं भाजी ॲड करताय, तर त्यांना चव बिघडते, लक्षात ठेवा. तुमच्या भाजीला जर साधी भाजी असू दे त्याला चव येऊ द्यायची असेल तर जो काय वापरलेला मसाला असू दे, ग्रेव्ही असू दे, व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. आणि शेवटला मात्र जास्त उकळवायचं नाही आहे, लगेच एक उकळी आली, दोन उकळी आली की बंद करून टाकायचं आहे. भाजीला पण तसंच करायचं, वाफेवरच शक्यतो शिजवून घ्यायच्या, जास्त म्हणजे शिजवत ठेवायचं नाही. आता बनवणार आहे खूप दिवसातून बरं का, आता ह्याची आठवण आत्ता आलेली आहे मला, फ्रीजमध्ये बघितल्यानंतर कळलं की बाबा हे नाचणीचं पीठ एक आहे, भले फ्रीजमध्ये असलं तरी ते जेव्हाच्या तेव्हा करून संपवलेलं बरं. आणि तुम्हाला सांगते, नाचणी सत्व जर तयार करणार असाल ना महिन्यापुरतंच करा, जास्त एक्स्ट्रा बनवून ठेवू नका, कारण ते म्हणतात ना की त्यातला अर्क कमी होतो, थोडंफार जीवनसत्व कमी होतं. कधीही कुठलीही गोष्ट ताजी ताजी किंवा फ्रेश फ्रेश जसं तिच्यामध्ये असतं ना घटक, तसंच याचं पण आहे. आणि हे तुम्ही सुद्धा प्या. मी सुद्धा आता जेव्हा कधी दादाला देईन, पहिला मी पित नव्हते कारण मला आंबट वगैरे आवडत नाही जास्त, पण आता मी हल्ली हे घेत आहे, कारण जसं म्हणतो ना की थोड्याफार गोष्टी आपण आपल्यासाठी पण करणं गरजेचं आहे. आपण पण दिवसभर आपल्या घरासाठी करतो ना, तर आपण सुद्धा हेल्दी असणं गरजेचं आहे, स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. आणि तुमच्या पण कमेंट आले की तू पण पेत जा, तेव्हापासून मला पण सवय लागलेली, मी एक कप का होईना त्याच्यातलं ते घेतच असते. आणि हो, चपातीचा आज लय मजा झाली, कारण माझी पद्धत तुम्हाला माहीत आहे, चपाती एकदम काटोकाट छान फुगते. पण बऱ्याच जणींचं असं म्हणणं होतं आम्ही काटाच्या करतो, आम्ही अशा करतो. म्हटलं चला आपण पण बघूया, कारण माझी ती पद्धत जरी असली तरी वेगळी पद्धत आपल्याला पण प्रॉपर येईपर्यंत थोडंसं ट्राय करूया म्हणून. घडीची चपाती म्हणतात ना ती घडीची चपाती ही आई बनवत असते, आजी बनवते, मामी बनवते, आमच्यातल्या सगळ्या बायका ह्याच चपात्या बनवतात. ह्या चार पदरी चपाती म्हणली जाते. मी पण ती जी आहे ती ट्राय केली, ही लवकर उरकते. मी जे करते ना चपाती तिच्यापेक्षा ही चपाती लवकर उरकते, कारण माझ्याला कसं राऊंड गोल करा, मग ते सगळं बंद करा, मग लाटा असं होतं. पण माझी ती चपाती कशी बनते, मऊ म्हणा किंवा फुगते, तशी माझी ही चपाती बनली नाही. आणि जे काय असेल ते म्हटलं तुम्हाला शेअर करावं, भले नाही फुगू दे पण ते शेअर करावं. पण माझा चपातीचा तो व्हिडिओ ज्या ताईने बघितला असेल त्यांना माहीत आहे की हिच्या चपात्या किती छान फुगतात. आणि मी तर त्या चपातीला माझ्या 100% देते, त्या पद्धतीला मी देते. असं सगळं झालं आणि नंतर हे टायमिंग होतं दुपारचं. मी ताट केलेलं होतं दादांसाठी, आणि दादा साईटवरती गेले, त्यांचं जे काय काम केलं, दुपारी आले आणि पुन्हा जाणार होते. त्याच्या आधी जेवायला तर चपाती आहे, भात आहे, थोडंसं दही दिलेलं आहे.
आपली आमटी आहे आणि भाजी आहे. चला व्हिडिओ सेंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.